नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही ट्रॅक्टर खरेदीसाठी महाडीबीटी मार्फत अर्ज करायचा आहे तर आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी महाडीबीटी पोर्टलवर ट्रॅक्टर खरेदीसाठी जे अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. मित्रांनो, तुम्हीही स्वतः महाडीबीटी पोर्टलवर जाऊन ट्रॅक्टर खरेदीसाठी अर्ज करू शकतात. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कृषी यांत्रिकरण योजना राज्य सरकार राबवत असतं. कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत राज्य सरकार तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतकऱ्यांनी शेती करावी याच्यावर प्रोत्साहन देत शेतकऱ्यांना जे कृषी रिलेटेड यंत्रसाह्य तर ते खरेदी करण्यासाठी अनुदान देत असतं. त्याच्यामध्ये ट्रॅक्टरसुद्धा आहे. तर तर ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर यावं लागेल. महाडीबीटी पोर्टलवर येताना तुम्हाला लॉग इन करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D तुम्हाला लागणार आहे. विदाऊट फार्मर I D तुम्ही कृषी यांत्रिकरण योजनेला अर्ज करू शकत नाही मित्रांनो, त्यामुळे फार्मर I D बनवून घ्या, त्यानंतरच तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करू शकता. हा बघा, हा महाडीबीटी पोर्टलवर आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही लॉग इन करू शकता डायरेक्टली. तर आता मी इथं माझा फार्मर I D टाकून लॉग इन करून घेतो मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलचं जे लॉग इन आहे ते यशस्वीरित्या मी केलेलं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल ज्यात तुम्हाला घटकांसाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता जे पहिले दिसत असेल कृषी यांत्रिकरण, तर कृषी यांत्रिकरणाच्या समोर तुम्हाला ऑप्शन दिसेल बाबी निवडा. तर बाबी निवडा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर कृषी यांत्रिकरणचा जो तपशील असेल तर तो तपशीलचा फॉर्म उघडेल आणि तो पूर्ण तपशील तुम्हाला भरायचा आहे मित्रांनो. तर मुख्य घटकमध्ये तुम्हाला काय निवडायचं आहे, मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हे ऑप्शन तुम्हाला निवडावं लागेल. त्यानंतर तपशीलमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर निवडायचं आहे कारण आपण ट्रॅक्टरसाठी अर्ज करतोय. त्यानंतर व्हील ड्राईव्ह प्रकार निवडा, याच्यामध्ये तुम्हाला जो व्हील ड्राईव्ह असेल पाहिजे त्या व्हील ड्राईव्हचं ट्रॅक्टर तुम्ही निवडू शकता, ज्यात दोन डब्ल्यू डी त्यानंतर चार डब्ल्यू डी जे सुटेबल असेल ते तुम्ही या निवडू शकता मित्रांनो, तुम्हाला जे हवं असेल ते. आणि एखाद्या सीन चांगल्या शेतकऱ्याची तुम्ही मार्गदर्शनसुद्धा याच्यामध्ये घेऊ शकतात. त्यानंतर इथं एच पी श्रेणीमध्ये तुम्हाला ज्या एच पीचा ट्रॅक्टर पाहिजे ज्यात तुम्ही एकतीस ते चाळीस P T O H P, त्यानंतर एक्केचाळीस ते सत्तर P T O H P आणि आ आठ ते तीस P T O H P एवढ्या एच पीच्या ज्या इथं दिलेल्या आहेत तर त्या एच पीपैकी तुम्ही कुठलाही एक एच पी निवडू शकता मित्रांनो.
एच पी निवडल्यानंतर तुम्हाला आता इथं खाली यायचं आहे, स्क्रॉल करून स्क्रॉल करून खाली या. स्क्रॉल करून खाली आल्यानंतर तुम्हाला या टर्म्स आणि कंडिशनवर टिक करायचं आहे. टर्म्स आणि कंडिशनवर क्लिक केल्यानंतर जतन करा या ऑप्शन तुम्हाला दिसत असेल तर जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला म्हणेल की घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. तुम्हाला जरी अजून काही बाब निवडायची असेल कृषी यांत्रिकरणमध्ये तर तुम्ही नो करू शकता, येस करू शकतात आणि नाही निवडायची असेल तर नो करू शकता मित्रांनो. नो केल्यानंतर तुमचा आता जो जो तपशील आहे तो ॲड झालेला आहे. आता तुमचा अर्ज अजून पूर्ण सबमिट झालेला नाही, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर अर्ज सादर करा हा जो हायलाईट होत असेल, हात तुम्हाला दाखवत असेल तर अर्ज सादर करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं पहा बटन दिसेल तुम्हाला, तर पहा बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघा ट्रॅक्टरचा घटक ॲड केला होता तर तो तुमचा घटक इथं आलेला आहे. त्यानंतर या चेकबॉक्सवर चेक करा, टिक करून त्यानंतर अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. अर्ज सादर केल्यानंतर तुमचं जे पेमेंट आहे तर ते पेमेंट यशस्वीरित्या तुम्ही करा. त्यानंतर इथं तुमचं नाव येईल की देय यशस्वी, म्हणजे तुमचं पेमेंट यशस्वी झालेलं आहे, तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे. तुमचा तुम्हाला टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातूनही तसं जो मेसेज आहे तो तो तुमच्या मोबाईल नंबर, रजिस्टर मोबाईल नंबरवर पाठवण्यात येईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर चे खरेदी करण्यासाठी जे अर्थसहाय्य गव्हर्नमेंट देतं तर त्या योजनेसाठी अर्ज करू शकतात. फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण शेती रिलेटेड अपडेटसाठी किंवा शेतीविषयक योजनांसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन योजनामध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.